गाणा मोठा आहे, माझा जीव येतो कोंडत बाबा आता.
आणि त्या भादव्या म्हणजे शेवटचा काय कडवा म्हणायची?
मला हा पण पाठव.
होशेला सामान लागतं तेवढा बोलतात.
Dipesh ला नको पाठवू.
काय काय सामान लागतं?
ती ईश्वराशी दीड दिवसाची रजा मागी. तिचा नवरा दीड दिवसाची रजा देईना नाही, तरी ही गवर ऐकनशी झाली. डुबले गावीचं हाय माझं बंधू, तर आणती नारलीची नार. नवरा म्हणे मी तुला सोन्याचा हौसा घडवीन. त्या सोन्याच्या हौशेला गवर राहिली नाही. मग त्याचा नईलाज झाला, त्या सोन्याचा नारळ घडवीन सांगितला. ती म्हणी माझं डुबले माहेरी हाय बंधू, ता नारलीचं आणतीन नारळ, त्या नारलाने मी होशेन. मग म्हणतो मी सोन्याची फोपला घडवीन. तर तीन काय उत्तर दिला? माझं डुबले गावीचा हाय बंधू, तर आणतील फोपलीची फोपला, त्या फोपलाने मी होशेन. मग आणखी म्हणतो मी सोन्याची पाना घडवीन, त्या सोन्याच्या पाना घडवीन. त्या तीन उत्तर द्याला आणखी डुबले माहेरी हाय माझं बंधू, तर आणती नागवेलीची पाना, त्या पानाने मी होशेन. हा, असं ती गवर ह्या दीडशेच्या रजेला नवऱ्याचा न आगताना आली. पाच पड नाही बरं भादव्यात येते ना.
हा.
ती हे ढवल्या नदीवर नी तलपत येते गवर.
नदीवर नाही?
हा, ती आता अशी वाटला चालू कधी झाली? सरावणात.
ह्या श्रावणला?
हा.
म्हणजे <clears throat> आता चालू झाली?
अरे सरावण रिगाला थतपणी ती रजा मागते. पहिला सरावण रिगतो ना.
हा, नवऱ्याकडं?
हा, नवऱ्याशी.
नवरा कोण?
तिचा ईश्वर कोण हायता, पार्वतीचा नवरा.
हा.
पण नवऱ्याचा ऐकली नाही ती. माहेरच्या ह्या थिरड्याची पानाना हुरड्याची वाना म्हणतात ना.
हा.
त्या पानांना वानांना आली ना. मग खंडाल्याच्या घाटाला म्हणताव ना गवर जाते.
हा.
तेव्हा तवशीची भ्याट, नारलाची भ्याट, फोपलाची भ्याट, पानाची भ्याट मग हे म्हणताव ना आट्यान.
हा.
ती ही गाणे मग आट्याला म्हणतात. गवर नेते गा गवर येते म्हणताव ना. हा.
मग गवर रागान आली होती?
आली ती बळजबरी करून आली दीड दिवसाच्या रजेसाठी. आता येते ते रोज संपूर्ण दिवस. व्हवासली का ती निघून जाते. कोंबड्याचे गोदर. चेहरा बघा हा गौरींचा. 12चा टाम होतो ना.
हा.
तेव्हा तुम्ही गौरीचा चेहरा बघा कसा न येते ते रोजचा चेहरा बघा. हा.
तर येते तेव्हा चांगला हसरा असतो.
हा.
आणि जाते तेव्हा?
व्हवासली आणि 12चा टाम झाला की ती निघून जाते, दीड दिवसाची रजेला येते ती. हा. अशी.
म्हणजे आता निघाली ती?
ती सरावणात निघाली. खायाच्या पाण्यावर नेताव ना थिरड.
<laughs>
नदी भरते तेव्हा ना ती येते. मग?
आणि आता सुकडा पडला नदीला.
नदी भरते तेव्हा ना ती येते. मग ती पुढे जाते ना फुलार, ईश्वर तिचा मांगारी येतो गणपती, त्या पुढे येतो ना. ना ती मागणी येते.
माय एकदम विसर्जन होतात ते.
आता एकदम गणपती मध्ये आता होतात, नाही तर पहिल्या काळात दीड दिवसालाच गणपती यायचा. हे आपले आता हौस म्हणून लोक ठेवतात, नाही तर खरा गणपती दीड दिवसाचाच आहे गौरीचा, ईश्वरतीचा मांगारी.
हा. मग दीड दिवसाचा गणपती आणि गौरीपर्यंत राहायचा नाही.
हा. गौरीपर्यंत मग हा गणपती गौरीवाल्याचाच ठेवायचा तिचा मांगारी.
हा.
बाकी हे सगळं ईश्वर तर तिचे गोदर दीड दिवसाला जात.
हम्म, सगळ्यांचं.
हा, सगळ्यांचं.
फक्त गौरीवाल्यांचं फक्त राहायचा.
गौरीवाल्यांचं तेवढंच राहत दोन.
हम्म. आताच्या माणसाने स्वतःसाठी ठेवले.
आता हे स्वतः माणसा ठेवतात हौस म्हणून.
हाऊस म्हणून.
सगळा पाण्यावर गणपती जायचा या खायच्या.
हम्म.
आता नल बांधलं व्हाय ना खाली टाकीला, तर विसर्जन व्हायचं.
हा.
आता हौस म्हणून जिकडं तिकडं हे लोका ठेवतात. खंडाल्याच्या घाटा पाणी घाला गेली जाय, ईश्वर माघारी खेळत जाय. ह्या कायशातनी बघ असतील तुमच्या फोनातनी, गौरीची जातात ना तेव्हा जड झाली पावला टिपा टाकते ही बघा, फोनला असतील तुमच्या.
कुठली कुठली?
गौरी जातात ना सासऱ्या, तेव्हा बघा, नाही ते असेल व्हिडिओ कुठं तरी त्या फोनात.
हा. हा. मग रडत जाते काय?
मग ते पाणी मग गौ कोंबडसाधी बघ पहिल्या बाराच्या ठोक्याला.
हम्म.